नमस्कार, मी दीक्षा, मसाला किचन होममध्ये मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटो सूप बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, कमीत कमी साहित्यांमध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे सहा टोमॅटो घेतलेले आहेत. अगदी लालबुंद टोमॅटो घ्यायचे आहेत. इथे मी गावरान पद्धतीचे टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्हा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते घेतले तरी चालेल. त्याचबरोबर लागणारं साहित्य, एक बटाटा घेतलेला आहे, त्याचं वरचं साल काढून त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. बटाट्याने जे सूप होणार आहे आपलं टोमॅटोचं त्याला थिकनेस खूप छान येणार आहे. त्याचबरोबर एक छोटं गाजर घेतलेलं आहे, त्याचे छोटे छान काप केलेले आहेत. त्याचबरोबर एक छोटं बीट आहे, त्याचं वरचं साल काढून त्याचे देखील काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक इंच इतकं आल्याचा तुकडा आणि तीन लसण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्याचबरोबर तमालपत्र आहे आणि दोन टीस्पून इतकं आपण बटर घेतलेलं आहे आणि चवीनुसार आपण साखर घालायची आहे. त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तिखटपणासाठी आपण काळी मिरीची पूड घेतलेली आहे. तर चला मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम टोमॅटोचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि लगेचच कुकर आपण गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे. बटर छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे गरम मसाले घेतले होते ते ॲड करणार आहोत. सर्वप्रथम तमालपत्र, त्याच्यानंतर गाजर, लवंग आणि दालचिनी हे सगळं घालून आपण अर्धा मिनटं परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर गाजर, बटाटा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बीट देखील घालून घ्यायचं आहे आणि सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे. हे दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट परतून झालं की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील छान एक पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. इथे मी साखर आणि मीठ दोन्हीही अर्ध अर्ध घातलेलं आहे, कारण नंतरनी आपल्याला परत घालायचं आहे. सगळं एकत्र करून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये तीन ते चार लोक सूप एन्जॉय करू शकतात. आणि आपण कुकरचं झाकण लावून एक चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. गॅसची जी फ्लेम आहे ती मंद ठेवून आपण इथे पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाला की त्याचं झाकण काढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे काही गरम मसाले वरती आले असतील तर ते काढून घ्यायचे आहेत आणि ते एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे.
आणि थंड झालं की आपण मिक्सर जारमधून त्याचा गर काढून घेणार आहोत या पद्धतीने. आता हा गर सगळा काढून घेतलेला आहे, तरी पण आपण गाळणीमधून हा गर सगळा गाळून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटोच्या वरचे जे सालं असतील, गरम मसाल्याचं काही हे असेल तर ते सगळं निघून जाईल आणि जो आपलं सूप आहे ते एकदम छान होणार आहे, स्मूथ, एकदम रेस्टॉरंट स्टाईल या पद्धतीने. इथे थिकनेस खूप जास्त वाटते मला, म्हणून मी इथे परत अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. इथे तुम्हाला अजून जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही इथे या स्टेजला पाणी ॲड करू शकता. आता आपण हे एक उकळी काढून घेणार आहोत गॅसवरून. एक पाच मिनटं दणकून आपण उनकी उकळी काढून घेऊया. त्याच्यामध्ये राहिलेलं मीठ आणि थोडीशी जी साखर आपण ठेवली होती ती देखील ॲड करून घेऊया. एकत्र करूया आणि एक पाच मिनटं उकळवून घेऊया. त्याचबरोबर इथे मी काळी मिरीची पूड घातलेली आहे, पण जर तुम्ही लहान मुलांना जर देणार असाल तर अगोदर जितकी काळी मिरी पूड घातलेली आहे तेवढीच ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला मोठ्यांना जर करायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जेव्हा उकळायला ठेवता तुम्ही सूप तेव्हा शेवटला काळी मिरी पूड देखील ॲड करायची आहे. सूपला रिचनेस येण्यासाठी आपल्या घरचंच दुधावरती जी साई येते ती फेटून आपण इथे ॲड केलेली आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. याच ठिकाणी तुम्हाला जर बाजारात मिळणारी क्रीम जर अवेलेबल असेल तर तुम्ही ती घातली तरी चालेल. आणि आता आपण एका बाउलमध्ये सूप जे आहे ते सर्व करून घेऊया. अतिशय परफेक्ट, एकदम थिकनेस आणि तितकंच रिचनेस, इतकं छान सूप झालेलं आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.